अ, नमस्कार, माझं नाव धनंजय गागरे. आज आपण आलो आहोत आळंदी येथे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, न- मॅडम, हे प्रोडक्ट सनेजचे प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर अ, तुम्हाला आरोग्याच्या काय समस्या होत्या आणि प्रोडक्टची माहिती तुम्हाला कशी मिळाली, कुठून मिळाली?
माहिती मिळाली पवार साहेबाकडून. पवार साहेब हे यांच्या आत्याचे मुलगे मुलगा आहेत, अं, मुळीचे आहेत.
ओके.
त्यांनी आम्हाला हां त्यांनी आम्हाला माहिती दिली की हे आम्ही त्यांना सांगितलं असं असं कॅन्सर वगैरे यांना झाला आहे म्हणून.
अच्छा, मुळी परभणी.
तर मग त्यांनी अशी माहिती दिली की हे प्रोडक्ट घेतल्यावर कमी होईल तुम्हाला.
ओके, तर अ, सरांना काय कॅन्सर सांगितला डॉक्टरांनी?
हां.
तोंडाचा कॅन्सर, बरोबर ना?
हो, बरोबर.
ओके, डॉक्टरांचं काय म्हणणं होतं मॅडम, मग काय करायला लागेल?
केमोथेरपी करायला सांगितली होती.
किती केमो सांगितले होते?
सहा केमो सांगितले होते करायला.
सहा केमो सांगितले होते.
हं.
ओके, मग हे प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
तीन हप्ते झाले.
तीन आठवड्यापासून.
हां.
मग आता काय रिझल्ट आहे मॅडम?
रिझल्ट असा आहे की अगोदर आम्ही लिक्विडसारखं यांना खायला देत होतो, पूर्ण खाण्यामध्ये लिक्विडसारखं.
ओके
आत्ता हे तीन हप्ते झालं प्रोडक्ट वापरले तेव्हापासनं हे भाकर असं चुरून खायला लागले.
ओके, म्हणजे तीन आठवड्यापूर्वी फक्त लिक्विड सेवन सर करत होते आणि तीन आठवड्यानंतर आता आज आम्ही व्हिजिटला आलो तर त्यांना सरांना सॉलिड आज खातात, भाकरी चुरून ते जेवण करतात ते. आणि केमोथेरपीबद्दल मॅडम काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी आता तीनच केमोथेरपी सांगितले.
ओके, म्हणजे पहिले सहा केमो सांगितले होते, आता तीन केमोमध्ये डॉक्टर म्हणले तीन केमो केले तरी सफिशियंट आहे.
होऊन जाईल.
आणि आज एक केमोथेरपी करण्यासाठी तीस हजार रुपयाचा खर्च होता, एवढा खर्च तीन केमोथेरपीचा खर्च पण वाचला. आणि मॅडम हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
ओके, सर तुम्हाला छान वाटतंय? बघा सरांना छान वाटतंय, जेवण जेवताय ते आज. एवढा मोठा प्रॉब्लेम आज सॉल्व्ह झालेला आहे सरांचा, मॅडमचा याच्या सनेजच्या प्रोडक्टच्या मदतीने. मॅडम तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट वापरले? हे सर्व बघा मॅडमनी आज akaisona, ग्वार, सी बकथॉर्न, तुळशी ड्रॉप, नस्य वाईल आणि ॲलोवेरा ज्यूस हे सर्व सनेजचे प्रोडक्ट यूज केले आणि आज तीन आठवड्यामध्ये खूप छान असा रिझल्ट त्यांना मिळालेला आहे.
काय सर?
ओके, तर तुम्हाला हे प्रोडक्ट वापरण्यासाठी शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.